नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिकाच्या घरासमोरच मुलाचे अपहरण. छत्रपती संभाजीनगरमध्ये एक प्रसिद्ध बिल्डरच्या लहान मुलाचे अपहरण झाल्याची घटना समोर आली आहे. सिडको एन चार परिसरातील सेंट्रल मॉलजवळ अज्ञात व्यक्तीने मुलाचे अपहरण केलं आहे. हा प्रकार सी सी टी व्हीमध्ये कैद झाला आहे. सुनील तुपे हे बांधकाम व्यावसायिक असून त्यांचे बंधू वरिष्ठ शासकीय अधिकारी आहेत. सुनील हे कुटुंबियांसोबत एन चारमधील सेक्टर एफ वनमध्ये वास्तव्यास आहेत. मंगळवारी सुनील हे दोन मुलांसह सोसायटीत खेळत होते, तेव्हा चैतन्यचे अपहरण झाले आहे. अपहरण झाल्यानंतर पंधरा मिनिटांनी सुनील यांना अज्ञातांकडून फोन आला. आधी मराठी आणि नंतर हिंदीतून बच्चा चाहिए तो दो करोड देना पडेगा अशी धमकी दिली. त्या दरम्यान सी सी टी व्हीत दिसत आहे की चैतन्य मोटारसायकलवरून घरापासून एन चार रस्त्याच्या दिशेने जात असताना मागून काळ्या रंगाची कार आली. त्याच्या सायकलच्या बाजूलाच अपहरणकर्त्यांनी कार उभी केली. चालकाच्या मागील बाजूने दोघे उचलले. एकाने चैतन्याला उचलून चालकाच्या डाव्या बाजूने कारमध्ये कोंबले. दुसऱ्याने सायकल चालवत रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला नेऊन फेकली आणि त्यानंतर अपहरणकर्ते चैतन्याला घेऊन हनुमान चौकाच्या दिशेने सुसाट निघून गेले. सुनील यांना कॉल केल्यानंतर अर्ध्या तासात अपहरणकर्त्यांचा मोबाईल पाल फाट्याच्या पुढे बंद झाला. हनुमान चौक ते कामगार चौकातून सिडको चौक आणि पुढे जळगाव रोडच्या दिशेने हर्षल सावंगीच्या दिशेनं कार गेल्याचं पोलिसांनी सांगितलं आहे. मुलाचे वडील सुनील तुपे हे बिल्डर असून त्यांच्या संबंधित सर्व जणांनी देखील कसून चौकशी केली जात आहे आणि यासाठी पोलिसांनी चार पथकं स्थापन केली असून ही पथके आरोपीचा शोध घेत आहेत. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा AADESH JANATECHA news channel. Like करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा. सबस्क्राईब करा.